आज आपण जात आहोत गुजरातमधील नर्मदा जिल्ह्यातील शूलपाणेश्वर महादेव मंदिरात. हे मंदिर केवडिया रेल्वे स्थानकापासून 7 किलोमीटर तर राजपिपला शहरापासून 21 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. शूलपाणेश्वर वाईल्ड लाईफ सँच्युरीमधील अनेक प्रकारच्या प्राण्यांच्या आणि पक्ष्यांच्या प्रजातींच्या सानिध्यात, झरवानी आणि निनाई वॉटरफॉल्सच्या सानिध्यात सौंदर्याने नटलेला समृद्ध निसर्ग, स्टॅच्यू ऑफ युनिटी आणि सरदार सरोवर डॅम या विस्तीर्ण पसरलेल्या परिसरामध्येच चालुक्य साम्राज्य काळातील 10व्या दशकातील हे मंदिर पांडवांनी बांधलेले असे मानले जाते. परंतु 1994 साली नर्मदा डॅमच्या प्रवाहामध्ये शूलपाणेश्वरचे मंदिर विलीन झाले. त्यामुळेच नव्या उंचावरच्या जागेत या मंदिराची पुनर्स्थापना करण्यात आली. त्यामुळे आपण या गुजरात सरकारने नव्याने बांधलेल्या शूलपाणेश्वर महादेव मंदिरामध्ये आज आपण दर्शन घेत आहोत. शूलपाणेश्वर महादेवासंबंधित स्कंद पुराणात आणि रेवाखंडात उल्लेख असलेली ही कथा अशी की ब्रह्मापुत्र अंधकासूर हा दैत्यांचा स्वामी होता. समस्त विश्वाला जिंकण्यासाठी त्याने अनेक प्रकारच्या घोर तपश्चर्या केल्या. त्यातील एक पंच अग्नीची घोर तपश्चर्या तो करीत असताना त्याच्या मस्तकातून धूर निघू लागला. त्या धुराने समस्त ब्रह्मांड, देवगण, संसार व्याकुळ झाले. महादेवांची देखील समाधी तुटली. तर महादेव स्वतः उमासहित अंधकासुरास येऊन भेटले. अंधकासुराने महादेवांना आपल्या समोर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस पराजित व्हावा असा वर मागितला. भगवान महादेवांनी कुठलाही विचार न करता फक्त भगवान विष्णूंना सोडून कुणालाही तू पराजित करू शकतो असा वर दिला. मग काय, अंधकासुराने समस्त देवलोकांस त्रास द्यायला सुरुवात केली. अखेरीस महादेवांनी आपल्या त्रिशूलाच्या प्रहाराने या अंधकासुराचा वध केला. ब्राह्मण हत्येचा आपल्याला दोष लागू नये म्हणून त्यांनी त्रिशूळावर लागलेले रक्ताचे डाग काढण्याचा प्रयत्न केला. समस्त विश्वातील तीर्थांच्या पाण्यातून देखील हा डाग निघू नाही शकला. म्हणूनच त्यांनी समोर असलेल्या भृगु पर्वतावरती हा त्रिशूळ फेकून मारला. पर्वत फुटून त्या ठिकाणी प्रवाहाची निर्मिती झाली आणि या प्रवाहामध्येच शूलपाणेश्वर महादेवांची पिंड उत्पन्न झाली. त्रिशूळ म्हणजेच शूल, म्हणूनच शूलपाणेश्वर महादेव. शूलपाणेश्वर मंदिर परिसरामध्येच आहे नर्मदा मैयाचा सुंदर असा हा घाट. आणि आता आपण समोर पाहतोय तो स्टॅच्यू ऑफ युनिटी. या नर्मदा मैयाच्या घाटावरती नर्मदा मैयाची सुंदर महाआरती संध्याकाळी नियमितपणे रोज होत असते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
दररोज संध्याकाळी 7 वाजता येथे नर्मदा मैयाची महाआरती आयोजित केली जाते. जवळच असलेल्या गरुडेश्वर येथे आलेल्या सर्व दर्शनार्थी तसेच स्टॅच्यू ऑफ युनिटी पाहण्यासाठी आलेले सर्व पर्यटक मैयाच्या महाआरतीमध्ये आवर्जून सामील होतात. एकता नगर म्हणजेच केवडिया स्थानकावरती येऊन तुम्ही सभोवतालचे सर्व स्थळ दर्शन 2 दिवसामध्ये पाहू शकता. त्यामुळे त्या प्रकारे तुम्ही प्लॅन करून अवश्य या. इथे रिक्षा अथवा गाडी रेंट करून 2 दिवसात तुम्ही सर्व परिसर पहा. व्हिडिओ खाली आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.